नमस्कार मित्रांनो, आताच आपल्याला काही वेळापूर्वी फोन आलेला, एक बांधकाम चालू आहे आणि तिथे विटांमध्ये एक साप आहे इथं, त्यांनी सांगितलं ना. आता आपण इथं पोचलेलो आहे, आता बघूया. इथं तुम्ही बघत असाल तिथं बांधकाम चालू आहे आणि सगळं इथं साहित्य आहे आणि इथं यांचं म्हणणं इथं आहे. आपल्याला थोडा दिसतोय, क्लिअर दिसतं ना. आता आपण विटा काढून बघूया कोणता काय आहे.
तिकडच्या राहू काढायचं.
सरकणार काय
पॅक असेल बहुतेक.
ना, एक लाईन काढूया.
ते आत घुसणारच आहे.
नाही नाही
नाही ना?
नाही.
अहो माऊली, इकडं नवीन काम आहो. इथं नवीन प्लॉट आहे, त्या मागे नाही संडास बाथरूम बांधायचं. मग कुठं वाटलं?
आहे का?
वरच्या
आणि मित्रांनो, आपल्याला दिसलेला आहे असा आणि ज्याला आपण मराठीत नाग आणि इंग्लिशमध्ये स्पेक्टिकल कोबरा म्हणतो, तो इथं आहे. आता बघूया कशा पद्धतीनं. इथं गारवा आहे. आता ऊन बघत असतील की ते, आणि गारव्याला इथं विटा गार पडलेले असत आणि मिनिमम एक 2.5 एक फुटाचा असेल. तुम्ही नीट बघत असाल. अशा वेळी बऱ्याचशा वेळी असे काम करताना जर लक्ष नसेल आणि तर दंश होण्याचा असं हात वगैरे घातला तर शक्यता असते. त्यामुळे काम करताना शक्यतो असं विटा वगैरे बघूनच काम करायचं.
मी शेवटची काढतो.
निघाल का बाहेर? नाही.
हाय हाय, जवळ आहे.
काय तोंड आलंय वर पलीकडे.
आलं का? खतरनाक आहे बरं.
कैसा आहे, कैसा आहे बोला की ना माई है.
बरं. नागच आहे राव.
बघत असाल किती
हाँ
अरे बरं बरं.
है.
अरे का?
हाँ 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 हाँ, उसमें का है वो.
ते पोट. खतरनाक आहे बरं. मांडलं पाहिजे.
कुठं?
त्या माणसानं मांडलं पाहिजे.
स्वार्थ हां, जुना आमचा farmer
होय. कुठं गावचं आहे?
एक कंप्लीट काम आहे असं आहे का? आहे का?
मांडला पाहिजे, मांडला पाहिजे. मग बघ आता आतलं धरायचं वेळ त्यांनी. अरे हा
मग मी तुला टाकू का?
बघत असाल की ते मित्रांनो ॲग्रेसर आहे. आता
स्त्रिया 10चा आकडा आहे त्याच्यावर.
आहे का? मग
आपण त्याला अशा पद्धतीनं पॅकिंग करूया.
काढला फोटो गेला ना.
ठीक ठीक हे करा,
नीर
ठीक उघडावं जरा,
मला मुतायला मी का
ठीक नुसतं उघडायचं आहे.
खतरनाक आहे, खतरनाक आहे.
हा?
ए लांब.
हेच होतं ना का?
तेच. हा, ते
ते नुसतं म्हणते ती भिंत मोठी आहे.
आत्ता कातण टाकली ना, कातण टाकली.
कातण टाकल्या त्यामुळे तर एवढं सुख.
उद्या शांत.
तुला काय वाटलं तिकडे गेला तू?
हो.
आता तिकडे तुझं कुठलं बांधकाम चालू?
नवीन चालू आहे नवीन.
नवीन नाही, मला वाटलं त्या मागच्या मी म्हणतोय काय. मी म्हणतोय फार
मी म्हणलं विटात आहे म्हणल्यानंतर तुला काय वाटलं तिकडे?
मी सरळ ऐकलंच नाही हो.
तर तुम्ही बघितलं मित्रांनो कशा पद्धतीनं आपण रेस्क्यू केला. आणि असंच का वगैरे किंवा असं सुकले विटा वगैरे दगड वगैरे असतात किंवा गवतावर येऊन बसतात विटावणी दगडावणी, तर काम करताना कामगारांनी जरा दक्षता घ्यावी, जी जेणेकरून आपल्याला अशा सापांचा दंश वगैरे होणार नाही. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि मित्रांना शेअर करा.